हॅलो, आज या ठिकाणी अखिल भारतीय बैलगाडी संघटनेच्या वतीनं जो आपला आदरणीय पैलवान विलास देशमुख यांनी जो निर्णय घेतला होता की सचिव पदाचा मी राजीनामा देऊन मी याच्यातनं आता जबाबदारीतून मुक्त होतोय, पण बऱ्याच दिवसापासून विलास देशमुख असन किंवा आम्ही सर्व वरिष्ठ मंडळी असन, आम्ही सर्व काय घडलं काय नाही हे सर्व आम्ही विचारून घेतलं. त्यावेळेस आम्हाला खऱ्या अर्थानं कळलं की विलास देशमुखची तळमळ कशासाठी होती. आज या बैलगाडी क्षेत्राच्या माध्यमातून बऱ्याच जणांचं पोट मला वाटतं ह्या बैलगाडी शर्यतीमुळं चालू आहे आणि संसार बऱ्याच जणांचं चालू आहे. विलास देशमुखची फक्त एकच तळमळ होती की जो कोण तांबे होता तो इलेक्ट्रॉनिक मीडियाचं काम तो करत होता, मला वाटतं लाईव्हचं काम तो करत होता. फक्त विलास देशमुख यांनी त्याला रिक्वेस्ट केली की बाबा तू लाईव्हचं काम करतोय, तुला तुला पैसे तुझे तुला त्या कमिटीकडनं मिळतात आहे, त्याच्यामुळं तू फक्त तू लाईव्हचं एकच काम कर आणि तुझ्या जागेवरती जे अलाउन्सर असतील सगळे अलाउन्सर मंडळी असन त्याच्यात प्रत्येकाला संधी मिळू द्या. त्यांचा उद्देश फक्त एक चांगला होता की बाबा प्रत्येकाला जे काय मानधन मिळेल ते सर्वांना मिळेल. ह्याच्यातनं बऱ्यापैकी बैलगाडी मालक असतील किंवा चालक असतील किंवा सुट्टी मेकर असतील, झेंडा पंचांचं काम काय आहे, एका जागेवरती थांबून झेंडा टाकणे एवढं झेंडा पंचांचं काम आहे. आज त्या ठिकाणी मी दनवडे बापूंची तळमळ पाहतो की प्रत्येक गाडी व्यवस्थित उभी राहिली पाहिजे, व्यवस्थित सुटली पाहिजे, पण सुट्टी चालक एक एक सुद्धा कोण कोणाचंच ऐकण्याच्या मनस्थितीत नसतो. इथून पुढच्या काळात बापू झेंडा पंच तुमची जी युनियन असेल त्यांना एक विनंती आहे, तुम्ही ज्या दिवशी तुम्ही त्या कोणत्या मैदानाचं बाबा झेंडा पंचाचं तुम्ही जे काम करणार आहे त्या सर्व ज्या कमिटीला फक्त एक विनंती करायची, तुमची दहा मुलं आमच्या संघ असेल तर आम्ही तुमच्या त्या ठिकाणी उपस्थित राहील, नाही तर आम्ही झेंडा टाकायला सुद्धा येणार नाही. जिथं अखिल भारतीय बैलगाडी संघटनेच्या नावावरती जर मैदान होत असेल त्याच ठिकाणी समालोचक असेल, झेंडा पंच असेल किंवा बैलगाडीवान असेल आपला, ह्या सर्वांनी त्या ठिकाणी जायचं. जर अखिल भारतीय बैलगाडी संघटनेचं नाव नसेल तर त्या ठिकाणी कुणीही जायचं नाही आणि कोणत्या बैलगाडीवाल्यांनी सुद्धा जायचं नाही. आणि जर गेला तर ज्याची त्याची जबाबदारी ज्याची त्याची राहील. इथं बैलगाडी संघटना ही कुणाच्याही मागे उभी राहणार नाही.
दुसरा विषय, गाडी फॉल झाली की सगळी भांडणं होतात, बरोबर का तात्या? तर ज्या प्रत्येकाचा ड्रायव्हर जो आहे त्या ड्रायव्हरांनी त्या नंदीची शपथ घेऊन सांगायची की बाबा माझी गाडी फॉल आहे, बाबा दिली दिली. काय होतं, पुढं आलं की निदर्शनात येत नाही, पाठीमागचं काही ठिकाणी लाईव्हवाल्यांच्याकडून कधी कट होतं किंवा काही नजर चुकीने समजा ते देण्यात येत नाही. पण तो बैलगाडीवान काय करतो, ड्रायव्हर जो असतो ना तो अजिबात पुढे येऊन खरं सांगत नाही. तो मालकाला म्हणतो नाही नाही आपली बसली. अरे बसली पण तुझी गाडी चाकुरे सोडून गेली, हे का तुम्ही सांगत नाही? आणि ज्या ठिकाणी हे तुम्ही सांगत नाही त्यामुळे सगळी भांडणं काय होतात की बाबा निकालात कुणीच कमीपणा घेत नाही. आता मला वाटतंय तात्या म्हणले आम्ही वाईटपणा का घेऊ, बरं तुम्ही पैसे कमावता, तुम्ही फार थोड्यापैकी थोडं तरी खरं सांगा ना की बाबा हा बैल डबल पाळलाय का, तर शंभर टक्के पाळलाय, एवढं तुम्ही खामटोक समालोचकवाल्यांनी तर शंभर टक्के सांगितलं पाहिजे, कारण तेवढा वाईटपणा आपण घेतलाच पाहिजे. जो आज विलासनी विषय तळमळीने मांडला, खरंच ही आपली संघटना आहे. एक जर आज तुम्ही बघा पंढरीची वारी चालती, त्या वारीमध्ये एक मला वाटतं आता हे तुम्ही होता सगळे वारी, प्रवीण तुम्ही सगळे होता, एक अध्यक्षांनी वर केला थांबायचं तर सगळ्यांनीच थांबतात, बरोबर आहे का? तसं तुम्ही बैलगाडीवाली का करत नाही? तुम्ही जर सांगितलं बाबा ह्या ठिकाणी या मैदानाला जाऊ नका तर तुम्ही का जात नाही? तुम्ही गेलं तुमचा अन्याय झाला की संध्याकाळी परत त्या ग्रुपवर वरडायला सुरुवात करता की आमच्यावरती अन्याय झाला अन्याय झाला. मग ह्याच्यावरती अखिल भारतीय बैलगाडी संघटना काय करणार आहे? आज मला वाटतं या दोन तालुक्यात एक दोन तालुक्यांची नावं घेतली तर त्यांना वाईट वाटतं की आमच्याच तालुक्यांची नावं का घेतली. मला वाटतं वडकीच्या मैदानात मी दोन तालुक्याची नावं घेतली, त्याच्यात खाली कमेंट आली तुम्हाला आमचेच तालुके दिसतात का? पण त्या तुमच्या तालुक्यात एक आंबा जर नासका असेल तर त्याला तुम्ही बाजूला करण्याचं काम तुमच्या तालुक्याचं काम आहे. बापू तुमचा भाग असन, इकडचा भाग असन, कोरेगाव असन, त्या साईडला तुम्ही बेकायदेशीर मैदानं होत्यात, फक्त पैशासाठी मैदानं होत्यात, काही ठिकाणी होत्यात, हे तुम्ही मान्य केलं पाहिजे. आणि आपल्या तालुक्याच्या कमिटीने सांगितलं पाहिजे जर बाबा तिथं चुकीचं काम झालं तर आमच्याकडे तुम्ही कुणी अजिबात येऊ नका. विलास पैलवान काय होतं, सगळ्यांचं दुखणं विलास पैलवानाच्या वरती येते का, तर हा परखड माणूस बोलतो. ज्यांनी खऱ्या अर्थानं देश सेवा केली त्यांच्यामुळं आपण इथं आज शांत झोपलो. देश सेवातनं रिटायर होऊन झाल्यानंतर त्यांनी लाल मातीची सेवा केली, लाल मातीची सेवा झाल्यानंतर त्यांनी काळ्या आईची सेवा, जी आपली शेतकरी बांधव ज्याच्या खऱ्या अर्थाने ह्या बैलगाडी शर्यतीच्या माध्यमातून आपण त्या ठिकाणी ज्या स्पर्धेमध्ये गोरगरिबांच्यावरती जो अन्याय होतो त्या अन्यायाला वाचा फोडण्याचं काम खऱ्या अर्थानं कोण करत असेल तर विलास देशमुख करत असेल. आणि जर विलास देशमुख नसेल तर मला वाटत नाही आज पंधरा दिवसात मला वाटतं महिना झाला असेल, बघताय मैदान कशी झाली. आज एकाने आमच्यापाशी व्यथा येऊन मांडली की माझी सात हजार रुपये प्रवेश फी गेली आणि आमच्या वाट्याला दोन दोन हजार रुपये आले. त्याच ठिकाणी आम्ही सांगितलं तुला काय आम्ही भरसं घेऊन तुझ्या मागं लागलो होतो का की त्या मैदानाला जा म्हणून.
तुम्ही कशासाठी गेला? तिथं आपल्या संघटनेचं नाव नव्हतं, काय नव्हतं, सगळ्यांना माहिती आहे कुठं दोन दोन हजार रुपये आले, म्हणजे बरोबर आहे का? हा, मग कशासाठी तुम्ही जाता? मग परत कशाला तुम्ही ग्रुपवरती बोलता? त्यामुळे सगळ्यांना विनंती आहे बाबा रे, आम्ही शंभर टक्के नाही एक हजार एक टक्के विलास देशमुखच्या माग आहे, कारण त्यांना इथे या ठिकाणी सक्रिय होणार नव्हते ते, पण आम्ही सांगितलं, रिक्वेस्ट विनंती केली की पैलवान तुम्ही पाहिजे आम्हाला, तुम्ही नसेल तर ही बैलगाडी क्षेत्र. शेवटी काय होतं माहिती आहे का, कोणीतरी मोरख्या एकाने कुटुंब प्रमुख होणं गरजेचं आहे. त्यामुळं कुटुंब प्रमुख जो असेल त्याच्या मागं उभं राहण्याचं काम आपल्या सगळ्यांचं आहे. सगळ्यांनी त्यांच्या मागे इमानदारीने सगळ्या गोष्टीत जिथं अन्याय होत असेल तिथं सगळ्यांनी उभं राहा. आणि ही जे आपलं कुटुंब अखिल भारतीय बैलगाडी संघटना आहे ही सगळं पुढं चाललं पाहिजे. आणि विलास एकटा निर्णय घेत नाही. विलास ज्या दिवशी काही थोडंफार काही वेळवाकडं होत असेल तर आम्हाला सगळ्यांना लाईनवर घेऊन चर्चा करून मग विलास निर्णय जाहीर करतो. आणि मैदानातले जे निर्णय आहेत ते खामठोक तिथल्या तिथं आम्ही सगळी परमिशन विलास देशमुख यांच्यावरती सोडलेली आहे. जो काही निर्णय मैदानावरती जो अन्याय होणार आहे त्या अन्यायाला फक्त वाचा फोडण्याचं काम तुम्ही करायचं आणि न्याय द्यायचं काम विलास देशमुख यांनी करायचं. आणि त्यांना सगळ्यांची साथ तुमची आणि आमची बैलगाडी पदाधिकाऱ्यांची सगळ्यांनी. आपल्यात पण वसताच आपल्यात पण आहे ना पदाधिकारी डोलकी घेतात, दोन्ही साईडनी करतात. तसं न करता एक साईड जिथं अन्याय आहे ना तिथं बोललंच पाहिजे. जिथं अन्याय होत असेल ना, काम तर कोणी असो, उदय दादा सगळ्यांनी बोललं पाहिजे. तात्या तुम्ही पण थोडे चांगली, नाना तर तुम्ही तुमच्या भागात तर आहेच आहे, पण तात्या तुम्ही पण वरिष्ठ मंडळी, आम्ही थोडं तुमच्या जे थोडं ज्युनियर आहे, पण तुमच्यासारख्यांनी पण कणखर भूमिका घेऊन तिथं सगळ्यांनी एकी करून तिथं थांबलं पाहिजे. जर खरंच सगळ्यांच्या कोणावर एकावर जरी अन्याय झाला, शेवटी आता मैदान घेणारी मजुरी करतातच आहे थोडं, जर एखाद्याला जर कुठं वाईटपणा वाटला ना तर सगळ्यांनी थांबा ना. नाहीतरी तुम्ही काय करताय, आपल्या हजार गाड्या नोंदवतात, त्याच्यातनं सात किंवा दहाच नंबर येतात, सगळी माघारीच येतात ना. मग एखाद्या मैदानात तुम्ही दाखवून द्या ना की बाबा तुम्ही मैदान घेताय ते आमच्या नियमाप्रमाणे आणि आमच्या शिस्तीप्रमाणेच घेतलं पाहिजे, तरच तुम्ही त्या ठिकाणी मैदान चालू ठेवा. जर एखाद्याला वाटलं, मांगडे त्याला जरी वाटलं की बाबा इथं अन्याय होतोय सगळ्यांनी थांबा, तर सा थांबलं पाहिजे. मांगडे तात्या थांबा म्हणलं की तिकडं बाकीच्यांना जोर येतो की चला मांगडे तात्याची गाडी एक तर गेली, आता चांगली गाडी गेली बाजूला, आपला नंबर तिथं येणार. अरे पण मांगडे तात्या का थांबा म्हणतोय, तर ह्याचं पण सगळ्यांनी भान ठेवलं पाहिजे आणि सगळ्यांनी त्या ठिकाणी थांबलं पाहिजे.
तर आपली आपल्याला सगळ्यांना एकजूट ह्या ठिकाणी दिसून येईल. नाही तर उठसूट काय झाले, पैशासाठी बऱ्यापैकी विलास देशमुख फक्त का नकोय, आमचं बेकायदेशीर आमची घरं चालणं बंद होत्यात, त्याच्यामुळं आम्हाला विलास देशमुख नकोय. आणि विलास देशमुखला एखादं काय करतात, पिल्लू सोडतात. विलासराव तुम्हाला पण सांगतो, थोडं तुम्ही डोकं शांत ठेवा. जरी हत्ती रस्त्याने चालला असलं, कुत्री बुकत्यातच, हत्ती त्याची चाल चालण्याची सोडत नाही. त्यामुळं तुम्ही आहे ना अजिबात डगमगू नका. काय केलं ती त्यांच्यातील पिल्ल पिल्लावळ सोडतात तुमच्यावरती, आणि तुम्ही काय करता, कुत्रं जर चावलं तर आपण तुम्ही काय करता, त्या कुत्र्याला चावाय बघता. अजिबात काय करू नका, तुम्ही शांत डोकं ठेवा, आपला इलाज करा आणि आपण पुढे चाला. आपण संघटना म्हणून सगळी एक आहे आणि इथून पुढेही एक राहील, हे तुम्हाला मी या ठिकाणी सांगतो. आणि जर कोणाचं काही एखाद्याचं मन दुखावत असेल काय असेल तर तुम्ही शंभर टक्के सुनीलराव मोरे फक्त माईकवर सांगतात की बाबा व्यक्त व्हा. खऱ्या अर्थानं तुम्ही तिथं व्यक्त व्हा ना, सगळी संघटनेच्या तिथं जिथं मैदान आहे तिथं व्यक्त होणं गरजेचं आहे. तुम्ही काय करता, संध्याकाळी गेल्यावर व्यक्त होता, त्याला काय उपयोग आहे का संध्याकाळी व्यक्त होऊन? जे ग्रुपमध्ये कोण आहे तेवढेच वाचतात. तुम्ही मैदानात व्यक्त व्हा ना, बाबा खरंच अन्याय झालाय ना, ए नाही आम्ही एक सुद्धा पाळणार नाही. मला वाटतं इंदापूरच्या तिथं मैदान झालं, बिगोनच्या तिथं आबा, बरोबर का? तुम्ही चुकीचं काम चाललं त्यावेळेस आबा बोलत होते की नका पळू नका पळू, तिथं कोणीच ऐकलं नाही बैलगाड्यावाले, बरोबर का आबा? सगळे निघून आले. आबा म्हणले की नका पळू, अरे पण थांबा ना, त्याच्या मागे काहीतरी स्वार्थ असेल, काहीतरी बैलगाडीवाल्यांचं चांगलं होणार असेल म्हणूनच बोलत असतील ना. तर सगळ्यांना विनंती करतो, ज्या ठिकाणी झेंडापंच असतील, अलाउन्सर असेल किंवा आपले बैलगाडी मालक पण असतील, अखिल भारतीय बैलगाडी संघटनेच्या माध्यमातूनच जर मैदान होत असेल तरच त्या मैदानाला जा, आणि इतर मैदानाला जर तुम्ही गेला तर ह्याला अखिल भारतीय बैलगाडी संघटना जबाबदार राहणार नाही, याची सगळ्यांनी नोंद घ्यायची. आणि विलासराव, आम्ही तुम्हाला सगळ्यांनी विनंती करतो की इथून पुढच्या काळात तुम्ही जिथं जिथं असाल तिथं तुमच्या मागे संघटना म्हणून खामकपणे उभं राहण्याचं काम माझ्यासारखा तर मी म्हणतो मी पहिलवानच माणूस आहे, कपडे काढून सुद्धा मी तुमच्या मागे उभा राहीन, एवढंच मी तुम्हाला या ठिकाणी थांबतो आणि आल्याबद्दल सगळ्यांचं आभार व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.